अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
नमस्कार, मी Pritesh Kavale स्वागत करतो Pritesh Kavale vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा जो आपला ब्लॉग असणार आहे तो असणार आपल्या बाप्पाच्या विसर्जनाविषयी ब्लॉग असणार आहे, कारण आज 5 दिवसाचे गणपती जे आहेत त्याचा आजचा विसर्जनाचा दिवस असणार आहे, म्हणजे बाप्पाचा निरोप घेण्याचा दिवस असणार आहे. तरी तुम्ही ह्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि पाहत राहा Pritesh Kavale vlog. जर आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती विसर्जनाची तयारी आता चालू आहे. सध्या तरी गणपती बाहेर काढण्याचे घरोघरी आता काम चालू आहे. सर्व महिला मंडळ गौरी विरी घेऊन जाताना गणपती टेम्पोत भरण्याचं सध्या तरी काम चालू आहे. विसर्जनासाठी गणपती नेण्याची सुरुवात लगभग चालू केलेली आहे. आणि हा आमचा भावार्थ आहे. भावार्थ काय आणि भावार्थ पलाला आहे आमचा सध्या. हा आमचा मुंबईचा चाकरमणी आहे. शेठ, काय बोलाल तुम्ही? मुंबईवरून खास गणपतीसाठी इकडे आलात 5 दिवस. सिद्धू, अरे काय बोलतोस तू? गणपतीसाठी खास आलास, काय सांगशील गणपतीसाठी? दोन आज 5-6 दिवस झाले तू इकडे मुंबईचे चाकरमणी इकडे गावाकडे आले, त्याबद्दल काय बोलशील? काय नाही तर जरा माणसाला जरा आमच्या चष्मा लागलेला आहे, जरा तिकडे मुंबईला राहून राहून जास्तच पोरी जरा बघितल्या, त्यामुळे दोनाचे 4 लागलेले आहेत. बरोबर ना सिद्धू? हा काय बोलते चाकरमाने आमचा काहीच बोलत नाही आहे.
हे आमचे बाहेरचे सबस्क्रायबर आहेत, दुबईवाले.
आरती ही तुझला गणराया, आरती ही तुझला, आरती ही तुझला गणराया, आरती ही तुझला.
इतके सर्व गणपती आहेत. मोरया, मोरया. शेवटचा दिवस गोड व्हावा, शेवटचा दिवस गोड व्हावा, यासाठी केला होता अट्टाहास, यासाठी केला होता अट्टाहास, यासाठी केला होता अट्टाहास.
वरी येली नोवारी, तुका म्हणे मुक्ती,
वरी येली नोवारी, तुका म्हणे मुक्ती, वरी येली नोवारी, तुका म्हणे मुक्ती, वरी येली नोवारी,
तुका म्हणे मुक्ती, वरी येली नोवारी, तुका म्हणे मुक्ती, वरी येली नोवारी,
तुका म्हणे मुक्ती, वरी येली नोवारी, तुका म्हणे मुक्ती, वरी येईल वरी.
असा दिवस चारी खेळी येला, असा दिवस चारी साधी येला,
असा दिवस चारी साधी येला, असा दिवस चारी साधी येला,
असा दिवस चारी साधी येला, असा दिवस चारी साधी येला, साधी येला.
याचसाठी
याचसाठी केला होता, याचसाठी केला होता, याचसाठी केला होता.
शेवटचा दिवस गोड व्हावा, शेवटचा दिवस
यासाठी केला होता, होता.
राम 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 सीता राम राम
राम राम राम सीता राम राम राम
राम राम सीता राम राम राम.
राम.
सर्वांगी सुंदर कंठी शोभे मानिका. देव जय देव जय.
मन प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव.
आरती ओवाळू भावाती ओवाळू.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा, पुढच्या वर्षी येताना आनंदाचे दिवस घेऊन या.
चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या.
गावाला, चैन पडेना आमच्या मनाला. बाप्पा चालले आपुल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला. बाप्पा चालले आपुल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला. निराश आमच्या जीवनी हो केली सुखाची किमया, तुम्ही निघाला सोडून हो उजाड झाली दुनिया. मन व्याकुळते तुझला स्मरते, मन व्याकुळते तुझला स्मरते, दुःख सांगू आता कोणाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना.